की जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय शिवाजी!
जय भवानी!
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी!
विजय असो! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर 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 हर
महादेव! महादेव!
नाही, मग हे झालं, मग हे टाकतो. परमपवित्र भगवा ध्वज, आदिशक्ती आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज शिवसेना शाखा खडकी या भागातील आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि कार्यकुशल नेतृत्व आपले विभाग प्रमुख माननीय श्री हेमंतजी यादव यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत शुभेच्छा देण्यासाठी. तर सर्वप्रथम मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि हेमंतजींना आजच्या वाढदिवसाच्या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना त्यांचा पुढील आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय आणि विशेषतः आरोग्यदायी जावं अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचा जो कार्याचा जो आपण गुणगौरव करतोय, तर त्या कार्याला पुढे जाऊन अधिकाधिक ते चांगलं हो अशी मी माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संरक्षण कामगार सेनेच्या वतीने या ठिकाणी आमचे अध्यक्ष श्री अरुणजी गोंटे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष शामराव केदारी हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा विशेष आभार या ठिकाणी संरक्षण कामगार सेना आणि शिवसेना शाखा खडकीच्या वतीने देखील यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. आणि गोंटे साहेबांना विनंती करतो की आपण शुभेच्छा पर हेमंतजींना शुभेच्छा या ठिकाणी द्याव्यात. श्री अरुणजी गोंटे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आपल्या अम्युनिशन फॅक्टरीचे कार्याध्यक्ष चौधरी शामराव केदारी साहेब, संरक्षण कामगार सेनेचे जनरल सेक्रेटरी किशोर भाऊ बाराहाते, त्याचप्रमाणे आपल्या खडकीचे विभाग प्रमुख हेमंत भाऊ यादव, उपस्थित सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, मान्यवर नेते या ठिकाणी आज यादव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि हेमंत यादवच्या बाबतीत सांगितलं तर माझ्या माहितीप्रमाणे आज बऱ्याचशा मी शाखा पाहिल्या, परंतु अशी शाखा ही प्रथमतः मी खडकीमध्ये पाहतोय. खरंच त्यांचं गुण गाण्यासारखं आहे, त्यांचं कार्य महान आहे. विविध गोरगरिबांची ते सतत या ठिकाणी या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून सेवा करीत असतात. केव्हाही या कोणाची काही अडचण असेल, तात्पर्य ते त्या ठिकाणी जाऊन ते अडवून जे काही अडचण असेल ते सोडवतात. त्यामुळं त्यांना संपूर्ण या खडकी शहरामध्ये, पिंपळे गुरव या विभागामध्ये विभाग प्रमुख म्हणून हेमंत भाऊंना खूप या ठिकाणी लोक ओळखतात. त्यांचं कार्याला ह्यापुढे चांगलं यश मिळो, आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो. त्यांचं भावी आयुष्य भरभराटीचे व सुख समृद्धीचे जावो अशी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी सांगतो, मला दोन शब्द बोलण्याची त्यांनी संधी दिली या ठिकाणी. मी त्यांचे सर्वांचे या शाखेच्या वतीनं त्यांचं मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवरांचे खडकी कॅन्टोन्मेंट ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या माजी अध्यक्षाच्या वतीने मी सर्वांचे स्वागत करतो आणि हेमंत भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खडकी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने व महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं सगळं आयुष्य दीर्घाचे, सुखाचे, समृद्धाचे, भरभराटीचे जावो अशी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
चालू नाही, आता चालू झाला.
आपल्या खडकी परिसरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील विभागीय प्रमुख हेमंत यादव यांचा आज वाढदिवस आहे. तसेच आज हेमंत यादव यांच्याबद्दल बोललं की जातीभेद न मानणारे व्यक्तिमत्व, म्हणजे शाखेमध्ये कोणती व्यक्ती आली, कोणत्या धर्माची आली व कोणत्या जातीची आली, तर ते काय घेऊन आले, त्याचं काम कसं मार्गी लागल, खडकी एक स्वच्छ, एक सुंदर कशी होईल व सर्व गोरगरीब जनता व सर्व नागरिक, त्याच्यामध्ये ज्येष्ठ असतील, मोठे राजकीय असतील, सर्वांचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने हेमंत यादव हे करत आहेत. आणि हेमंत यादवकडे कोणतेही काम घेऊन या या शाखेमध्ये, त्याचं काम मार्गी लागणच अशा उद्देशाने हेमंत यादव हे काम करत असतात. नेहमीच काम करण्यात त्यांना मी बघितलं, कॅन्टोन्मेंट असेल, अनेक खडकीच्या अनेक मुद्द्यावर त्यांचं काम आहे. तसेच मी माझ्या Pravin Tayde viral न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. तमाम खडकीकरांच्या वतीने त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद प्रवीणजी. आपण अगदी म्हणजे थोड्या शब्दात म्हणजे आपण हेमंतजींचं कार्य या ठिकाणी सांगितलं. आजच्या या वाढदिवसानिमित्त आवर्जून उपस्थित झालेले
हजारों साल ये हम है Happy birthday to you, Hemant. Happy birthday to you, Hemant. Happy birthday to Hemant. Happy birthday to.